कराए थोरी बंगादू ाला हरका फुटणाऱ्या बदलापूरला घटना घडली जनमानसाच्या भावना प्रचंड प्राप्तीच्या विरोधात होत्या आणि त्यानिमित्तानं संपूर्ण राज्यभर बंद आम्ही पाळणार होतो महाविकास आघाडीच्या वतीनं परंतु हायकोर्टाचा निर्देश आल्यामुळं हायकोर्टाचा सन्मान ठेवून या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आज निदर्शनं आम्ही या ठिकाणी करत आहोत आम्ही निमित्ता या निमित्तानं जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे बदनापूरलाच एका ठिकाणी घटना घडली नाही तर अशा घटना अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्यामुळं या घटनेचा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीर महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर अकोला आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जे अल्पवयीन मुली मुलीवर बलात्कार होत आहेत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मध्ये असलेलं महायुती शासन हे निष्काम आणि ठरत आहे प्रकारचा कायद्याचा धाक हा जनतेत राहिलेला नाही सोळ्या मुलीवर आज अडीच वर्षापासून ते सहा तेरा वर्षाच्या मुलीवर शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी शिकवणी क्लासला किंवा इतर ठिकाणी बलात्कारासारखे प्रकार होत आहे आणि याच्यावर शासन आळा घालू शकत नाही त्यामुळं त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी काल आम्ही महाराष्ट्र बंदची हाक दिली होती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या हाकेला सर्व नागरिक व यांनी प्रतिसाद देऊन व्यापाऱ्यांनी आजचा बंद पाळण्यात येणार होता पण महाराष्ट्र शासनाच्याच काही कुप्रवृत्तीच्या लोकांना समोर करून कोर्टात पाठवून आले व त्या कोर्टाने या हायकोर्टाने आंदोलनाला या सरकारला निषेध करावा एवढी निलाद्री आणि बेशरम सरकार आहे कारण या सरकारमध्ये बारा बारा तास एखाद्या लहान मालिकेवर झालेल्या अत्याचाराचा गुन्हा सुद्धा जा नोंदल्या जात नाही ही निषेधाची बाब नाही यामुळे या सरकारनं या या राजीनामा द्यायला पाहिजे आपल्या पक्षाच्या एका नेत्याला वाचवण्यासाठी त्याची शाळा वाचवण्यासाठी हे जर गृहमंत्री जर एवढ्या खालच्या स्तरावर जर उतरत असतील तर याचा निषेध सगळ्या जनतेनं केलाला पाहिजे तो आज केला आम्ही या सरकारचा निषेध करतो बदलापूर घटनेचा निषेध करतो आणि त्या आरोपीला भर चौकात फाशी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि शासनानं सुप्रीम कोर्टात आपले वकील पाठवून हा जो बंद आमचा बंद रद्द करण्यास करायला लावला त्याही घटनेचा मी निषेध करतो कोणत्या